अतिशय प्रामाणिक लोक या पुरस्काराला आम्ही निवडतो आणि या महाराष्ट्रामध्ये एक जनतेचा आवाज म्हणून आम्ही ओळख निर्माण केली ती आपली चळवळ. आमचे सहकारी गोरक्ष गायकवाड, तसेच मी पितांबर दिवाण आणि हडपसर, पंढरपूर, महाराष्ट्रातून जे आमचे हितचिंतक, जे आम्हाला कायम शाबासकीची थाप देणारे, अतिशय मोलाचं आम्हाला मार्गदर्शन करणारे, मी त्यांचं पहिलं धन्यवाद मानतो की ही पेपर चालवणे ही सोपी गोष्ट नसती, हे काट्याचा मुकुट आहे. आम्ही एक दिवस सिंधुताई सपकाळ, सिंधुताई सपकाळ सगळ्यांना माहित आहेत का? सिंधुताई सपकाळ, हा अनाथाची माता, त्यांच्याकडे आम्ही गेलो, आम्ही साप्ताहिक केला नाही का, त्यांच्या संग फोटो काढाय, तर त्यांनी आम्हाला दोघांना एक कानमंत्र दिला की बा ही आपली चळवळ तुमची काटेरी मुकुट आहे, म्हणजे काट्याचा मुकुट आहे, त्याच्यावर चालून तुम्ही नाही का खूप संघर्ष करायला लागणार आहे आणि तुम्ही यशस्वी होणार आहे. त्यांनी आम्हाला त्यावेळेसच सांगितलं होतं की तुमचा प्रामाणिकतापणा बघून आम्ही अतिशय कुणाला पेपर लाईन मध्ये या मीडियामध्ये काय चालतं सगळ्यांना माहिती आहे की TRP कशामुळे वाढते, कुठून काय येतं कुठून काय जातं, पण आम्ही कुणाला गोरगरिबांना असं त्रास द्यायचं काम केलं नाही आणि काय पॉझिटिव्हली बातम्या आम्ही देत राहिलो की समाजामध्ये आता पॉझिटिव्हली बातम्या देणं एक अतिशय चांगलं काम करायला पाहिजे, कारण की कोणाला दाबायचं म्हणून याला कमी करायचं त्याला असं हे आम्ही कधी राजकारण जास्त केलं नाही, समाजकारणामधूनच आपली चळवळ वाढत राहिला. आणि आमचे जे मार्गदर्शक आहेत जे पुण्याला कंपनीमध्ये सिरम इन्स्टिट्यूट मध्ये कामाला आहेत, त्यांची आम्हाला पहिल्यापासून थाप भेटली, ते म्हणजे सन्माननीय हरिभाऊजी काळे, ते आज मानकरी आहेत पुरस्काराचे. हरिभाऊजी काळे यांचं माहिती सांगायची म्हणजे त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्र भूषण पुरस्कार त्यांना भेटला आहे. आणि त्यांचं जे 1 BHK घर आहे ते पूर्ण ट्रॉफ्यांनी भरलेलं आहे. असे आम्ही पुरस्कर्ते निवडतो आणि पुरस्कर्ते निवडताना आमचं मन इतकं हृदय भरून येतं की आम्हाला एक शाबासकीची थाप देतात. हरिभाऊ काळे आपली चळवळ चालू झाल्यापासून की आम्ही एक म्हणतो भाऊ आज जाहिरात भाऊ माझ्या द्या, म्हणजे खालीचा वाटा म्हणतात ना, भाऊंनी सुरुवात करून द्यायची, मग आम्ही तो पेपर जाहिराती 8 दिवस बघायचा, मग छापायचं. अतिशय प्रामाणिकपणे गोरक्ष गायकवाड पुण्यामध्ये राहून आपली चळवळीचं जे उदय आणला आम्ही हे पेपर, आणि आज पंढरपूर मधून नाही का या पुरस्काराला पंढरपूर म्हणजे अख्ख्या भारतामधले क्षेत्र निवडलं आणि या पंढरपूरचं नाव या पुरस्कारामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये जाणार आहे. की अख्ख्या दुनिया पंढरपूरमध्ये येते दर्शनाला. आज आमचं भाग्य आहे की मी 4 वाजता आलो, 5-6 वाजेपर्यंत मला 10-12 नंबर, 10व्या 12 नंबरला दर्शन भेटलं पांडुरंगाचं. म्हणजे काही ना काय मी गोरक्ष गायकवाडांच्या मैत्रीमुळं मी खूप भाग्यवान समजतो की पंढरपूरमध्ये येऊन कधी 2-2 तास लाईनीला थांबायचं, 5 वाजता दर्शन चांगलं भेटलं आणि अतिशय प्रामाणिकपणे आम्ही आपली चळवळ वाढवण्याचं काम करणार आहे. आणि जनतेला पुढे अन्याय अत्याचार होत असेल तर रोखठोक भूमिका आम्ही पहिल्यापासून ही भूमिका घेणार आहे. आणि थोड्याच वेळामध्ये इथं पुरस्कर्ते जे आलेले आहेत त्यांचा सन्मान केला जाईल. आणि गोरक्ष गायकवाड यांना मी शुभेच्छा देतो की अतिशय तरुणपणामध्ये आम्ही मीडिया क्षेत्रामध्ये, आता माझं वय 51 आहे, त्यांचं 30-35 असेल, पण त्यांना जे व्यसन म्हणजे समाजाचं व्यसन आहे, हे व्यसन कधी चांगलं असतं. काही समाज आहे ना शाबासकी देत असतो, दुसरी व्यसन आईबाबा म्हणतात हे व्यसन असं नाही, पण आईबाबांचा गर्व आहे, त्यांना गर्व आहे की माझा मुलगा इतका स्वच्छ काम करतोय, प्रामाणिकपणे काम करतोय. आज लोकांना वाटतं की खूप पैसा भेटतोय यांना, हे करतात ते करतात. आता आमच्या भाऊंचंच उदाहरण आहे, भाऊंचे आतापर्यंत 50 कार्यक्रम झाले असते की हे एक एक माणूस जमवायचं म्हटलं तर किती मोटिवेशन असतं. या कार्यक्रम सक्सेस झाला तर शाबासकी भेटते. पण आम्ही न थकता आमच्या पहिल्या कार्यक्रमाला बी 500 लोक, नंतर 700 लोक होती पुण्यामध्ये आणि पंढरपूरमध्ये बी तेवढी संख्या होणार आहे. कारण की पंढरपूरमध्ये जे पिकतं ते अख्ख्या भारतामध्ये विकतं, तसं आपण म्हणूया. आणि थोड्याच वेळामध्ये सन्माननीय पुरस्कार करते यांचा सत्कार आपण चालू करूया. त्या ठिकाणी जे मान्यवर विचार मंचावर बसणार आहेत, व्यासपीठावर बसणार आहेत, त्यांची नावं आयोजकांनी मला द्यावी, मग आपण या विचार मंचावर त्यांना बोलून या सर.
नाव वाचायचं.
नाही नाही, बोला एवढं बस.
संयोजकाच्या वतीने विनंती आहे की आता ही यादीची उद्घोषणा मंचावरून केल्यानंतर आपलं आपलं आसन
बंद.
काय बदल झाला?
नाही नाही. बोल, 2 मिनिट बोल.
महाराष्ट्र गीत लावलं की?
नाही नाही, आलं तो बोल, चालू करतो महाराजावर बोलतो.
या कार्यक्रमाच्या
निमित्तानं आपली चळवळ वृत्तपत्र समूह या वृत्तपत्र क्षेत्रातील संयोजकांनी ज्या समाजातील विविध घटकाशी संबंधित मान्यवरांचा सन्मान सोहळा जो आयोजित केलेला आहे, त्या संयोजकाच्या इतिहासाची पार्श्वभूमी सर्वप्रथम आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाणून घेतली पाहिजे आणि ते जाणून घेणं हे आपलं प्रत्येकाचं आद्य कर्तव्य या कार्यक्रमाचं आहे असं मी या निमित्तानं समजेल. भारतातलं आणि मराठी भाषेतलं आणि महाराष्ट्राची मातृभूमी असणाऱ्या मराठीचं जे पहिलं वृत्तपत्र आहे ते दर्पण. हे दर्पण वृत्तपत्र आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 1832 साली पहिल्यांदा प्रसारित केलं आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या वृत्तपत्र क्षेत्राच्या इतिहासाची सुरुवात झाली असं या निमित्तानं आपल्याला म्हणता येईल. कारण त्या अगोदर विविध कलाकारांच्या माध्यमातून एखाद्या प्रसंगाचं, एखाद्या घटनेचं किंवा एखाद्या प्रसंगाचा इतिहास, वृत्तांत हा त्या निमित्तानं मग पवाडा असेल, लावणी असेल, कीर्तन असेल, अशा वेगवेगळ्या कलेच्या माध्यमातून एखाद्या प्रसंगाचं किंवा घटनेचं वार्तांकन करण्याची पद्धत होती. परंतु मातृभाषा मराठीच्या 1832 साली आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पणचा पहिला अंक प्रसारित केल्यानंतर खऱ्या अर्थानं लिखित स्वरूपामध्ये एखाद्या घटनेचं, प्रसंगाचं वार्तांकन किंवा बातमी तयार करण्याची रूढ महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. त्याच पद्धतीनं स्वातंत्र्य चळवळीमध्ये असेल, 1857चा उठाव असेल, 1943ची तेरे जाव चळवळ असेल किंवा स्वदेशीची चळवळ असेल, अशा विविध चळवळींचं, माध्यमांचं आणि त्यांच्या प्रसंगाचं वार्तांकन करण्याचं काम मग ते महादेव गोविंद रानडे असतील, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, प्रल्हाद केशव अत्रे असतील.